नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आज आपण आलो आहोत महाराष्ट्राच्या देवीच्या राज्यात कोल्हापूरच्या अंबाबाई म्हणजेच श्री महालक्ष्मी मंदिरात. आज आपण या मंदिराचा इतिहास, दर्शनाची प्रक्रिया आणि भोवतालचं सौंदर्य जवळून अनुभवणार आहोत. कोल्हापूरला आपण एस टी बसने किंवा रेल्वेनेही येऊ शकतो. पुणे, सातारा, कराड हा प्रवास करत आपण पोहोचलो आहोत कोल्हापूर येथे आणि आपण आता जाणार आहोत महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. कारमधून दिसणारे कोल्हापूर शहर, रस्त्यावरील खानावळ्या, शिराळ्याचे गूळ, लाल मातीचे रस्ते हे सगळं पाहिलं की आपण थेट पोहोचतो कोल्हापूरमध्ये. मित्रांनो, कोल्हापूरला पोहोचलो आणि आता आपण सरळ मंदिराकडे जात आहोत. या शहराचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या लोकांची आपुलकी, अर्थातच देवीचा महिमा. मित्रांनो, आपण सध्या उभे आहोत श्री महालक्ष्मी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. ही मंदिराची बांधणी सन सहाशे चौतीस साली केली गेली असल्याचं सांगितलं जातं. चालूया आता आतमध्ये. महाराष्ट्राच्या शक्तिपीठापैकी हे क्षेत्र म्हणजे श्री कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई. आता आपण दर्शन रांगेत उभे आहोत. दर्शन घेण्यासाठी आम्हाला इथे तीन तास लागले. सुट्टीमुळे गर्दी खूप होती. मंदिराच्या गर्भगृहात अंबाबाईचं चौकोनी रूपी गाभार आणि काळ्या पाषाणातली सुंदर मूर्ती आहे. तिच्या डाव्या हातात खजिना आणि उजव्या हातात लोटस आहे. देवीचं दर्शन घेतल्यावर एक अपूर्व शांतता अनुभवायला मिळते. श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण लाईनमध्ये उभा आहे. जाताना आपल्याला तिरुपती बालाजीचे मंदिरही आहे तिथे. तिथं दर्शन घेऊन लोक पुढे महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये थांबले आहेत. तिरुपतीचे दर्शन घेण्यासाठी जे बालाजीला जातात ते जाताना घरी महालक्ष्मीचे दर्शन घेऊनच घरी जातात. मुख्य मंदिरात आणखी अनेक पवित्र स्थळं आहेत. गरुड मंडपात जुन्या काळातील पौराणिक दगडी शिल्प आणि भाविकांची गर्दी कायम असते.
मंदिराबाहेरच्या दुकानातून तुम्ही देवीचे नारळ, फूल, खण आणि कोल्हापुरी चप्पलही विकत घेऊ शकता. किरणोत्सव हा प्रसंग वर्षातून दोन वेळा महालक्ष्मी मंदिरात अनुभवला जातो. पहिल्या दिवशी सूर्यकिरण देवीच्या पायावर पोचतात आणि तिसऱ्या दिवसापर्यंत पूर्ण मूर्ती प्रकाशमय होते. मित्रांनो, कोल्हापूरची अंबाबाई म्हणजे केवळ देवी नाही, तर श्रद्धा, शक्ती आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. जर तुम्ही देखील इथं आले नसाल तर एकदा नक्की या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय अंबाबाई. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.